त्यांनी दारू प्यावं की अमृत प्यावं हा त्याचा, की गटारातलं पाणी प्यावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तू ओबीसीचा नेता म्हणून घेतो ना स्वतःला, की टिंब टिंब पेतात का ही तुझी भाषा? तू फर्ग्युसन कॉलेजमध्ये लेक्चरर आहे म्हणतो स्वतःला, तू तिथेही कसा गेला हे संशोधन करावं लागेल. तुझ्यात असं काय दिसलं त्या फर्ग्युसन कॉलेजला की तुला तिथं प्राध्यापक करावं? स्वतःला प्राध्यापक म्हणून घेणारा माणूस जर टिंब टिंबची भाषा करत असेल, मग म्हणतो की याला विधान परिषद दिली का, याला याची ही भाषा. आता झाकणझुले आमचा प्रचलित शब्द आहे. ज्या ज्या भागात तुम्ही जाता त्या त्या भागात तशा तशा भौगोलिक हे असतात, तशा पद्धतीने बोललो. याला तू काय टिंब टिंब पितो का, ही तू काय बाळा रे. आम्ही आमच्या विदर्भाची डिक्शनरी जर उघडली ना तर तुला खोटं नाही सांगत, जसे तुझे डोक्यावरची केस नकली आहेत ना, तू काय काय ठिकाणी नकली आहेस हे सगळं आम्हाला उलगडता येतं. पण थांबा, त्याला अजून भुंकू द्या. शिशुपालाचे 100 भुंकणं झाल्याशिवाय सुदर्शन चक्र निघालं नव्हतं, त्याच्यामुळे त्याला भुंकू द्या. त्याचे आता 98 झालेत, आणखी दोनदा तो भुंकला की मग ब्रह्मास्त्र काढू.